मला आज स्वयंपाक करत करत तुला अभ्यास शिकवायचा आहे. मला घरातली ओरडतील ना, म्हणतील ट्युशन घेते तू, पैसे कमवते, घरात आम्हाला काय उपाशी ठेवते काय सासूबाई खवळतात, कळलं का? हा पटापटा. कालच्या अभ्यासाचं काय काय केलंय?
काय तुम्ही अभ्यासच दिला नव्हता काल.
मग तुझं तू मनानं काय घरी अभ्यास करायचं तुझं काम होतं का नाही? तू घरी अभ्यास काय काय केला सांग लवकर.
मी माझ्या पुस्तकात सोडवलं स्कॉलरशिपचं.
होय, आणि पुस्तकात सोडवलं तर त्यातली उत्तरं कुठे शोधली?
माझी माझी
कशात शोधली?
अहो टीचर, स्कॉलरशिपची उत्तर नाही ते कुठं मिळत, तोंडानं सोडवावे लागते.
हा, ते पर्यायात शोधली का?
हा.
पाठीमागे बघायचं नाही, पाठीमागे बघितले का?
नाही हो टीचर.
आन्सर पत्रिका बघितली का?
नाही हो टीचर.
हा, तू ग काय केलंस? तू काय केलंस? हा बघू, आणि इकडे बघू कसं कसं केलंय. हे बघा कसं केलंय. एक गाढवाचा पाय, हे असं यम असतं का? एक गाढवाचा पाय आणि एक ह्याचा पाय केलाय. हे असं यम असतं का? हे असं यम असतं का? कुठं ट्युशनला आधी जात होती तू? ट्युशनला कुठे जात होती? हा,
नाही.
कुठल्या क्लासेसला जात होती? आणि शाळेला कुठल्या जाते?
मला ती शाळेत.
मराठी शाळेत जाते. होय, बरं. त्यामुळे ही मराठी इंग्लिश सगळं मिक्स भेळ मिसळच करून टाकली आहे. काय बोलायचं पोरींना. बरं, हम्म, आज आपण कुठल्या टॉपिक वर ही करूया? काय काय हे कशाला कलर आणले?
अहो टीचर, आम्हाला टीचरांच्या बड्डेला ही करायचंय आणि आकृती.
हे काय बनवलंय? सर्कल.
हम्म.
हा सर्कल दिसतो का?
अहो टीचर, कोण मापनानं काढलाय काय नीट बघा की.
मग आता सर्कल बनवतात तर ते व्यास कसं लिहिलंय बघा, जीवा कशी लिहिल्या बघा, हे सर्कल कसं लिहिलंय बघा, वर्तुळ कसा लिहिलाय बघा, आणि हे काय रेडियस त्रिज्या, सेंटर केंद्र. बया, हम्म, कोण आहे बाहेर? दार वाजला असेल. तू पाडे म्हण.
बे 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 दोन्ही चार, बे तीन सहा, बे तीन आठ.
बेत्रिक आठ म्हणतीये. बघा कशी पाडे शिकले ती. काय टीचर होती पहिला, म्हणून माझ्याकडे तिच्या मम्मीने क्लासला लावून दिले. माझ्याकडे व्यवस्थित शिकायचं बघ. बेत्रिक दहा म्हण.
ए असू नका ए.
थांबा होता.
बे के बे, बे दुनी चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक चौदा, बे आठी चौदा, बे नव्वे
हा, दहा, बेनवे दहा.
वीस म्हणायचं की.
चुकीचे पाडे म्हणायचे नाहीत, मी सांगते तसेच पाडे म्हणायचे. बे बे पंचे बारा.
ओ टीचर,
मी सांगते ना बरोबर बरोबर लिहायचं पण सांगते ना, मी शिकवते तसंच बोलायचं.
बे
हा
अहो टीचर, तुम्ही तर आमचं सगळं गणितच मोडून टाकलं.
हा पुढं बोल.
चार बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे संग बारा, बे कसं काय टीचर?
चुकला पाडा.
अक्कल पण बघा तसंच आहे.
बे सक दहा.
अहो टीचर, तुमचं
मी मी बरोबरच सांगते, कळा का?
बघा, थांबा, तुम्हाला अक्कल दाखवते.
मी थांब तुला सांगते, इकडे इकडे छडी धर, धर छडी. मी टीचर आहे का तू टीचर आहे?
अहो टीचर, पण तुम्ही चुकीचं मला देताय तर.
सांग जा मम्मीला तुझ्या सांगते. तुझी मम्मी, तुझ्या मम्मीचा माझ्यावर ट्रस्ट आहे, ती माझ्याकडेच तुला क्लासला पाठवलं.
ओ
तिने सांगितले पोरगी भरपूर आगाऊ आहे, तिला का नाही क्लासला घेऊन सरळ करा तिला सांगितले.
टीचर, थांबा, तुम्हाला दाखवते.
हा दाखव दाखव,
थांब थांब थांब. अंकल पी कुठे माझी? माझी अंकल पी कुठे?
पटपट दाखवा, इथं आमच्याकडे वेळ नाहीये.
थांबा, दाखव. त्यामध्ये बी आहेत बघ. बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे संग बारा.
असं आहे होय, बरं असू दे असू दे ग, माझ्या लक्षात न गेलं असेल, असू दे माझ्या लक्षात न गेलं असेल.
आ, तुम्ही चुकीचं सांगताय ना. ही बघा, ही बघा. ओहो, मग मगाशी कशाला ओरडत होता?
बरं आता असू दे, माझ्या लक्षात. हा कंटिन्यू कंटिन्यू करा.
बे के बे, बे दुल चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सात बारा, बे सात चौदा, बे आठ सहा, बे अठरा, बे वीस,
बेन नव्हे
अठरा,
बेन दहा तीस तीस तीस
वीस. अहो टीचर, वीस आहे तर इथं.
नाही नाही तीसच नाही, ते चुकीचं दिलंय त्यांनी.
वीस आहे. अहो टीचर, तुम्ही चुकीचं कसं?
मी काय करते, स्वयंपाक करून येते, कळा का? आगाऊपणा करायचं नाही. नमस्कार मैत्रिणींनो, जर विनोद आवड आवडला असेल तर meri jurny चॅनलला आपण सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.